या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पलूस येथील स्वामी विवेकानंद वाचनालयात वाचनकट्टा उपक्रमास प्रारंभ. सत्येंद्र कामत यांच्या टाक डुई डुई कादंबरीवर परिसंवाद संपन्न. पलूस येथे स्वामी विवेकानंद वाचनालय आणि महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने पहिला वाचनकट्टा उपक्रम आयोजित करण्यात आला. पहिल्याच वाचनकट्टा उपक्रमात पलूस येथील साहित्यिक सत्येंद्र कामत यांच्या भटक्या विमुक्त जातींच्या जीवनसंघर्षावर आधारित टाक डुई डुई या नुकत्याच प्रदर्शित कादंबरीवर परिसंवाद आयोजित करण्यात आला. यामध्ये कथाकार हिम्मत पाटील, कादंबरीकार विजय जाधव, प्राचार्य तानाजीराव चव्हाण, कथाकार शांतीनाथ मांगले, दीपक पवार, कवयित्री वासंती मेरू, प्राचार्य BN Pawar, कार्याध्यक्ष सुहास पुदाले यांनी या परिसंवादात सहभाग नोंदवला. यावेळी सर्वांनीच कादंबरीतील स्त्री जाणीवा, भटक्या विमुक्त जातीतील प्रथा परंपरा, दारिद्र्य, अशिक्षा, अंधश्रद्धा यामुळे वाट्याला येणारे भोग, फरफट याबाबत लेखकाच्या निरीक्षण, बारकावे प्रसंग बांधणे यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे संयोजन मसापचे प्राध्यापक संपत पार्लेकर, प्राध्यापक संतोष काळे, पांडुरंग पुदाले, शरद जाधव, संदीप नाजरे, वाचनालयाच्या उमा पुदाले, सोपान डोंगरे यांनी केले. यावेळी कवी रमजान मुल्ला, सुनील भोसले, श्रीकांत माने, पांडुरंग पुदाले, काकासाहेब देशमुख, गजेंद्र शिखरे, महादेव पवार, हरिभाऊ पुदाले, नामदेव जाधव, सुरेश चव्हाण यांच्यासह साहित्यरसिक वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दर महिन्याला शेवटच्या शनिवारी सायंकाळी 5 वाजता स्वामी विवेकानंद वाचनालयात हा वाचनकट्टा उपक्रम होणार असून यामध्ये आपण या महिन्यात वाचलेल्या पुस्तकावर चर्चा, नवीन पुस्तकावर परिसंवाद होणार असल्याची माहिती कार्याध्यक्ष सुहास पुदाले यांनी दिली आहे.
वेगवेगळ्या पद्धतीने शिकारी करतो आणि मग छानपैकी वर्णन केले. भालदार तोफदारापासून ते तिरंदाजापर्यंत सगळेच्या सगळे कसे येतात, तिरकामट्यानं कशा पद्धतीनं हे करतात आणि मग शिकार करतात, ती कशा पद्धतीने शिकार गाजवली जाते, वाजवली जाते, याचं यथार्थ चित्रण तिथं होतं. काही काळ जातो, राजेशाही निघून जाते, इंग्रजांचं राज्य येतं आणि मग हे गोरा इंग्रज या फॉरेस्टवरती त्याची नजर पडते आणि मग तिथं स्टीफन नावाचा अधिकारी येतो, त्याला तो भाग आवडतो आणि मग स्टीफन तिथं राहायला सुरुवात करतो. आपला सगळा लवाजमा नव्हे, आपलं दप्तरच तिथं आणतो आणि त्या दप्तराच्या साहाय्यानं तिथला कारभार करत असताना तिथल्या लोकांच्यावरती अत्याचार करतो, अन्याय करतो. कित्येक आपला त्याच्या वासनेचा बळी पडतात आणि मग कुणीतरी एक दिवस अचानक त्या जंगलाला आग लावून देतो.
आणि त्याच्यामध्ये चार गोरे आणि त्याच्याबरोबर स्टीफन सुद्धा जळून खाक होतो. आणि मग कुणीतरी आवाज उठवतो की स्टीफन आणि ते चार ह्याचं भूत त्या माळाला आहे, म्हणून त्याला भूताचं माळ म्हटलं. एका वासाच्या माळाचं भूताच्या माळामध्ये कसं हे रूपांतर होतं लक्षात घ्या. आणि मग त्या माळाचं इतकं छानपैकी वर्णन करताना एवढंच नाही, हा का लेखक कादंबरीच्या पुढे जाताना की राहणारी माणसं कोण आहेत, राहणाऱ्या माणसांच्या कशा पद्धतीनं ती जागा. मला सांगा, तुम्ही आम्ही रोज कधीतरी या बाजारामध्ये अंगावर आसूड ओढून घेणारा तो कडक लक्ष्मीचा माणूस बघतोच ना, अंगावरती त्याच्या वळ उठलेले असतातच ना, कधी तर दातामध्ये ते सुई रोवलेली असते, दंडामध्ये दाबण खुपसलेलं असतं, अशा प्रकारचा रक्तानं भरलेला माणूस आपण बघतो. कधी तर जाता शेजारून आपण म्हणतो की काहीतरी खोटं असतं बरं का, त्यात काही खरं नसतं. आणि त्याच्या वेदना फक्त त्यालाच माहीत असतात, पोट त्याला ते करायला लावत असतं, लक्षात घ्या. आणि हे खरं असतं का तर खरंच असतं, असेल त्याच्यात 5-10% खोटेपणाचा आवड नसेल असं मी म्हणत नाही, परंतु हे सगळं पोटासाठी, हितभर पोटासाठी केलेलं सगळं हे असतं. आणि मग त्या भद्रानंद नाव भद्रानंद राजा आणि भद्रानंद राणी असा एक तो परिवार आहे.
या शीर्षकाबरोबरच आपल्याला मुखपृष्ठाकडे घेऊन जातो आणि मुखपृष्ठापासून त्या कादंबरीतल्या नायिकेच्या घराकडे नेत असतो. मग त्यातली प्रथा असेल, परंपरा असेल, अंधश्रद्धा असेल, पशुपक्षाला, प्राण्याला किंवा नवे नवे माणसाला.